माननीय मानसिंहराव पवार हे DattaJoshi यांच्या लेखनाचे दीर्घकाळापासून साक्षीदार आहेत. या पुस्तकातील Nextgen उद्योजकाचे पालक आणि उद्योजकीय विचारांना सतत सक्रिय प्रोत्साहन देणारे पवार सर यांना मी विनंती करतो की त्यांनी या प्रसंगी आपली निरीक्षणे मांडावीत.
आदरणीय मंच, उपस्थित बंधूंनो, दत्ताजी तुम्ही अन्याय करू लागले आमच्या. एवढा सुंदर हॉल आहे, एवढा चांगला ऑडियन्स आहे, दहा मिनटं.
वेळेचं बंधन ऑलरेडी यांनी झुगारून दिलंय, ती परंपरा कायम ठेवू.
<laughs> धन्यवाद. <laughs> मी मुद्दाम, मला भीती वाटली, मी म्हटलं दहा मिनटं म्हणजे आता फोनवरही तुम्ही मला सांगितलं दहा मिनटं, मी म्हटलं आता कसं शक्य आहे दहा मिनटामध्ये आपले विचार मांडायचे. पण एनिवे, प्रथमतः या मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या पुस्तकाचे लेखक DattaJoshi यांचं मी विशेष अभिनंदन आणि कौतुक करतो की त्यांनी महाराष्ट्रातील ह्या दुसऱ्या पिढीतील उद्योजकांना आज महाराष्ट्रासमोर आणलेलं आहे. त्यांना एक नवीन चेहरा त्यांनी दिलेला आहे. विकासात्मक पत्रकारिता आणि उद्योजकीय लेखन या क्षेत्रात दत्ताजी सातत्याने कार्यरत असतात. मी गेल्या पंधरा वीस वर्षापासून ते सकाळचे पत्रकार होते, माझ्या वडिलांचा आणि त्यांचासुद्धा परिचय होता, म्हणजे आमचेसुद्धा हे दुसऱ्या पिढीतील संबंध आहेत. <laughs> त्यांनी सातत्याने अशा प्रकारचं लिखाण करून महाराष्ट्रातील माहिती नसलेल्या अनेक नवीन उद्योजकांना, फर्स्ट जनरेशन आंतरप्रेनरला त्यांनी त्यांच्या लेखणीच्या माध्यमातून एक नवीन चेहरा देण्याचा त्यांनी अत्यंत मोठा आणि यशस्वी प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दल दत्ताजी तुमचे विशेष अभिनंदन आणि विशेष कौतुक. मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या पुस्तकामध्ये तुमच्या आणि आमच्या मुलांच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. म्हणजे अगदी साध्या सोप्या भाषेत जर सांगायचं म्हटलं म्हणजे आजोबांनी, आता आमचे शिंदे हे होते सातारचे चिवडावाले, त्यांच्या आजोबांनी सुरू केलेला व्यवसाय, आजोबांनी किंवा वडिलांनी सुरू केलेला व्यवसाय नवीन पिढी कशा पद्धतीने पुढे घेऊन जात आहे, या व्यवसायाला नवीन पिढी नवीन स्वरूप कसा देण्याचा प्रयत्न करत आहे, कुठले नवीन नवीन बदल ही पिढी आपल्या ह्या व्यवसायामध्ये करत आहेत आणि या व्यवसायाच्या बाबतीमध्ये त्यांचा दूरदृष्टिकोन काय आहे, त्यांचं व्हिजन काय आहे, या संदर्भातील सखोल माहिती या MovingAsirations दोन या पुस्तकामध्ये दत्ताजींनी दिलेली आहे. नवीन पिढीशी संवाद करत असताना त्यांना आलेला अनुभवसुद्धा त्यांनी यामध्ये मांडलेला आहे. प्रश्न असा पडतो की दुसऱ्या पिढीतील उद्योजकांनी असं काय केलेलं आहे की तुम्ही त्यांना एवढी प्रसिद्धी द्यायला लागले, पण यांनी काय तारे मोजलेले आहेत की तुम्ही त्यांना पुस्तकाच्या स्वरूपात, लिखाणाच्या स्वरूपात तुम्ही त्यांना जगासमोर मांडायचा तुम्ही प्रयत्न करतात.
आता दत्ताजी ज्यावेळेस माझ्याकडे आले, त्यांचं मूव्हिंग ॲस्पिरेशन्स पहिलं पुस्तक होतं, माझ्याकडे आले दत्ताजी की बाब तुमच्या मुलाच्या बाबतीत लिहायचं वगैरे. मी त्यांना सांगितलं मला नाही करायचं. मी त्यांना नकार दिला, स्पष्ट नकार दिला त्यांना. आता याचं कारण काय, तो म्हणजे मराठी माणसांमध्ये, विशेषतः मराठी माणसांमध्ये असलेला अवगुण, देशमुख साहेब, आणि तो गु-, तो अवगुण म्हणजे आम्हाला थोडीशी प्रसिद्धी मिळाली, थोडं सक्सेस मिळालं की आम्हाला लगेच अपचन व्हायला लागतं, आणि त्यामुळे दत्ताजी मी तुम्हाला नकार दिला होता. परंतु कदाचित आजच्या पिढीला हे लागू होऊ शकत नाही. नंतर ज्यावेळेस दुसऱ्यांदाही ते आले माझ्याकडे, सातत्याने पाठपुरावा केला, मी थोडासा विचार केला, आपण जे म्हणतो अपचन होईल, डोक्यात हवा जाते वगैरे वगैरे वगैरे, कदाचित हे आमच्या पिढीला कदाचित लागू होऊ शकत होतं, परंतु नवीन पिढीला कदाचित ते लागू होऊ शकणार नाही. याचं कारण असं की या पिढीने बहुतांशी या मुलांनी परदेशात शिक्षण घेतलेलं आहे, हे एक महत्त्वाचं कारण. आणि परदेशात ज्यावेळेस माणूस शिक्षणाला जातो त्यावेळेस तो त्याच्या कम्फर्ट लेवलपासून तो बाहेर पडतो. त्याला स्वतःचं अन्न स्वतः शिजवावं लागतं, स्वतःचे कपडे स्वतः धुवावे लागतात, स्वतः त्याला कष्ट करावे लागतात, स्वतः त्याला घरी नोकर चाकर नसतात, सगळ्या गोष्टी स्वतः कराव्या लागतात. हे कष्ट त्याला करावं लागतात ह्या मुलांना. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ह्या मुलांनी आपल्या आईवडिलांना कष्ट करताना बघितलेलं आहे. ह्या मुलांनी हा व्यवसाय, त्यांचा वडिलोपार्जित व्यवसाय किंवा दुसऱ्या तिसऱ्या पिढीतील व्यवसाय, त्यांनी शून्यातून तो डेव्हलप होताना त्यांनी बघितलेला आहे. त्या कष्टाची त्यांना जाणीव आहे. आणि म्हणून ह्या पिढीचा दृष्टिकोन कदाचित वेगळा असू शकेल. आणि म्हणून दत्ताजी मी नंतर तुम्हाला म्हणूनच तुम्हाला मी होकार दिला. आणि म्हणून नवीन हे जग ह्या नवीन पिढीकडे एका नवीन उमेदीने बघत आहे. नवीन ॲस्पिरेशन्स ह्या पिढीचे आहे. आणि म्हणून कदाचित दत्ताजींना प्रेरणा मिळाली आणि त्यांनी हे पुस्तक लिहिण्याचा उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. आता ह्या नवीन पिढीच्या बाबतीमध्ये ह्या नवीन पिढींना मला असं वाटतं की काही गोष्टी सांगणं हे अत्यंत गरजेचं आहे. मी वडीलकीच्या नात्याने आता आता माझंही वय साठच्या पुढे गेलेलं आहे, त्याच्यामुळे वडीलकीच्या नात्याने बोलू शकतो. अनेक चाळीशीतली मुलंसुद्धा सेकंड जनरेशन आहेत, परंतु तरीसुद्धा काही गोष्टी, कारण कसं असतं की एका एक मोठा नामावंत लेखक आपल्या बाबतीमध्ये काहीतरी लिहितोय, he is writing something about us. त्यांनी का लिहिलं? त्यांनी तुमच्यामध्ये काहीतरी स्पार्क बघितलेला आहे.
वडिलांनी, आजोबांनी सुरू केलेला व्यवसाय निश्चितच you can take it on a different level. हा स्पार्क लेखकाने तुमच्यामध्ये बघितलेला आहे आणि त्याच्यामुळे he is able to see a very good future in you. आणि म्हणून ते एक प्रमुख कारण त्यांच्या लेखनाच्या पाठीमागे आहे. परंतु तुम्हाला पिढीजात व्यवसाय मिळाला, तुम्हाला आज ह्या पुस्तकामध्ये तुमच्या बाबतीतली माहिती आल्यामुळे तुम्हाला एक सर्टन स्टेटस प्राप्त झालेला आहे. हे हे नाकारता येणार नाही तुम्हाला. तुम्हाला आज छोटे खाणे का असत नाही, दत्ताजींच्या रूपानं एक रेकग्निशन तुम्हाला मिळालेलं आहे. हे रेकग्निशन तुम्हाला जर टिकवायचं असेल, हे रेकग्निशन तुम्हाला नेक्स्ट लेवलवर जर तुम्हाला घेऊन जायचं असेल तर there are certain riders. पहिलं फर्स्ट इम्पॉर्टंट रायडर, नवीन पिढी ज्यावेळेस येते, अनेक जुने कर्मचारी असतात. Please treat your senior employees very very respectfully. त्यांनी तुमच्या वडिलांच्या बरोबर कष्ट घेतलेले आहेत. तुमच्या वडिलांनी जे कष्ट घेतले तेच तुमच्या सिनियर एम्प्लॉईजने घेतलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांना तुम्ही सन्मानानं वागवलं पाहिजे. They are your great valuable assets. तुमच्याकडनं अपेक्षित काय आहे? जे आम्हाला जमलं नाही शिक्षणामुळे, मी काही इंजिनियर नाही आहे किंवा आमचे चिवड्यावाल्यांचे वडील काही इंजिनियर नव्हते, काय फार उच्च शिक्षित नव्हते. Technological advancements, this is expected from you. That is the future, there lies the future. हे तुमच्याकडनं नवीन पिढीकडनं अपेक्षित आहे. आपण सगळेजण म्हणतो hard work is key to success. ते आमच्या पिढीला लागू होतं, ते तुम्हाला सुद्धा लागू आहे आणि ते प्रत्येक पिढीला ते लागू आहे. अगदी धीरूभाई अंबानीच्या मुलांना आणि तुमच्या मुकेश अंबानीच्या मुलांना सुद्धा ते लागू आहे. बिना हार्डवर्कचं तुम्हाला सक्सेस मिळणं हे दुरापस्त आहे. सगळ्यात महत्त्वाचं जी गोष्ट एक साधारणतः नवीन पिढीमध्ये मला जाणवते, that is connection, people connect. Connection with people is very very important. Connection with your customer, relationship with your customers, relationship with the manufacturer, most important relationship in the society. आपल्याकडे दोन पैसे आलेत, कदाचित आपलं थोडंसं वजन, आर्थिक वजन वाढेल, परंतु सोशल रिलेशनशिप ही तुमच्या व्यवसायासाठी केव्हाही आवश्यक असते. नुसतीच सामाजिक मान्यता, एखादं अवॉर्ड मिळून तुम्हाला ती मान्यता मिळत नाही. तुम्हाला लोकांमध्ये मिसळणं हे फार महत्त्वाचं असतं आणि you have to constantly engage with people.
सगळ्यात महत्त्वाचं आपल्यावर झालेले संस्कार, व्हॅल्यूज, जे ज्या संस्कारांनी आपल्या पिढीने हा व्यवसाय वाढवला हे कधीही बदलणारं नाही आहे. हे संस्कार तुम्हाला सातत्यानं पुढे नेण्याची जबाबदारी ही नवीन पिढीची आहे. आणखीन एक महत्त्वाचं, बऱ्याच वेळेस दत्ताजी असं होतं, आता आम्ही ज्यावेळेस पहिल्या पिढीने किंवा आमच्या अगोदरच्या पिढीने ज्यावेळेस व्यवसाय सुरू केलेत, व्यवसायामध्ये अनेक चुका होतात. We are all humans, आपण सर्वसा सर्वसाधारण माणसं आहोत आणि ह्या चुका होतात. ह्या चुका नवीन पिढी व्यवसायात आल्यानंतर त्यांच्या लक्षात येते की बाबा यांनी ह्या चुका करून ठेवलेल्या आहेत, यांनी जर ही चूक केली नसती तर आपण कदाचित आणखी पुढे असतो. कृपा करून ह्या चुका केल्या म्हणून हा व्यवसाय टिकला, यांना शिकायला मिळालं. ह्या चुकांसाठी यांना नाव ठेवू नका. तुमच्या वडिलांना, आजोबांना ह्या चुका चुका तुम्ही सुद्धा चुका कराल. चुका करणं, चुका करूनच माणूस ती अडथळ्यांची शर्यत मनुष्य पार पडत असतो. सगळ्यात महत्त्वाचं, it is not always your father. तुमच्या वडिलांनीच फक्त हा व्यवसाय केलेला नसतो. वडिलांचा चेहरा जगाला माहिती असतो, माहीत नसतो तो आईचा चेहरा. हे सगळ्यात महत्त्वाचं लक्ष. तुमच्या व्यवसायातील भागीदार ही आई असते. आईनी सुद्धा तेवढेच कष्ट सोसलेले असतात आणि अनेकांच्या बाबतीमध्ये सत्य असेल. जी इन्फोसिसची स्टोरी आहे, सुधामूर्तींनी जसं नारायणमूर्तींना दहा हजार रुपये दिलेत, प्रत्येक आईने आपल्या नवऱ्याला तिने काही ना काहीतरी आर्थिक मदत स्वतःच्या पुंजीतून केलेली असते. ही गोष्ट तुम्ही मुलांनी कदाचित विस कधीही विसरू नये. शेवटी आई is very important आणि व्यवसाय हा आईचा आणि वडिलांचा हा दोघांचा असतो, दोघांच्या भागीदारीमध्ये तो व्यवस व्यवसाय असतो. All above are the success are are the riders to success. मी आणखी तुम्हाला अधिक बर्डन करू इच्छित नाही. आजचा दिवस तुमचा आहे, आज तुम्हाला रेकग्निशन मिळालं आहे, you must enjoy this day. परंतु तुम्ही तुमचा व्यवसाय अशा पद्धतीनं नियोजन करा. आज Datta जोशींनी एक लेख लिहिला तुमच्यावर, उद्या चालून एखाद्याने पूर्ण पुस्तक तुमच्यावर लिहावं अशा पद्धतीचं तुम्ही पुढचं नियोजन आयुष्यामध्ये करा आणि ते पुस्तक पुढच्या जनरेशन्सला इन्स्पायर करू शकेल अशा पद्धतीचं काम तु तुम्ही करा.
आणखीन एक गोष्ट मी जाण्यापूर्वी सांगू इच्छितो, पैसे महत्त्वाचे आहेत. It is very important. विना पैशाचं काही होत नाही हे मान्य आहे मला, परंतु पैशापेक्षा जास्तीत आदर, रिस्पेक्ट, रिकग्निशन हे जास्त महत्त्वाचं आहे. त्या गोष्टीकडे तुम्ही लक्षात ठेवा. याहीपेक्षा महत्त्वाचं असेल काही असेल तर तो आपला देश महत्त्वाचा आहे. आपल्याला आपला व्यवसाय कशासाठी वाढवायचा आहे? अधिक श्रीमंत व्हायसाठी वाढवायचा आहे. हो, बिलकुल व्हायचं आहे श्रीमंत मला, काही त्याच्यामध्ये लाजायचं काही कारण नाही आहे. ती मागच्या पिढीमध्ये ते होतं, श्रीमंत व्हायलाच पाहिजे. पण श्रीमंत कशासाठी व्हायचं? श्रीमंत तुम्हाला नोकरी देण्यासाठी व्हायचं. अनेक बेरोजगार आपल्या देशामध्ये, ह्या नेशन बिल्डिंगमध्ये भाग घेण्यासाठी तुम्हाला श्रीमंत व्हायचं आहे. आपल्या अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी तुम्हाला श्रीमंत श्रीमंत व्हायचं आहे. हा ध्येय समोर ठेवा आणि श्रीमंत व्हा. आणि त्याच्यासाठी तुम्ही you must grow to complement to the economy. या अशा अनेक गोष्टी असताना मला अ, अ, आणखीन एक गोष्ट सांगितली पाहिजे की श्रीमंत झाल्यावर आपण अनेक गोष्टी विसरतो. Most important is one has to be compassionate. दया, दान, धर्म ह्या गोष्टी आपण विसरता कामा नये. आपल्या श्रीमंतीतील छोटासा वाटा ज्यांना गरज आहे अशांसाठी आपण राखून ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. ही this is our responsibility and this is a rational responsibility. त्याच्यामुळे ह्या गोष्टी ह्या नवीन पिढीने विचारात घेणं हे अत्यंत लक्षात अत्यंत महत्त्वाचं आहे. आता माझ्या पिढीतील आम्ही ज्या मुलांना मोठं केलं त्यांनाही मला असं वाटतं की काही गोष्टी आपण सांगितल्या पाहिजेत. साधारणतः बरेच आईवडील आपल्या मुलांवर विश्वास ठेवत नाही. बरेचसे आईवडील शंका असते, करेल की नाही, असं होईल की नाही, तसं होईल की नाही. माझी सगळ्यांना विनंती आहे, आपल्या मुलांवर विश्वास ठेवा. तुमचं शंभर टक्के काम तिथंच संपतं. एकदा का मुलांवर विश्वास ठेवला आणि त्याला याची जाणीव जर झाली की नाही, माझ्यावर फार विश्वासानं माझ्या आईवडिलांनी जबाबदारी टाकली आहे, ती जबाबदारी तो अंगावर घेतो आणि मग तो कामाला लागतो. त्याच्यामुळे आपल्या मुलांना त्यांच्यावर विश्वास ठेवा, त्यांना काम करायचं स्वातंत्र्य द्या. तू हे करू नकोस, तू ते करू, ते लहान मुलांना सांगण्यासाठी it is okay. आता ती शिकलेली मुलं आहेत, परदेशातून जाऊन आलेली मुलं आहेत, नवीन पिढीतील मुलं आहेत, त्यांना नवीन एक्सपोजर आहे, त्यांना आपण we should give them freedom.
आणि रादर आपला role has to be like a mentor and not the boss. तुम्ही तुमच्या मुलांचा बॉस कधीही होण्याचा प्रयत्न करू नका. You should always be mentor. जर तुम्ही मेंटॉर राहिला तर ती मुलं अधिक चांगलं काम करू शकतील. परंतु तुम्ही मुलांचे बॉस होऊ नका, परंतु मुलांना बॉस होण्याची संधी द्या. त्यांनी बॉस व्हायला पाहिजे. कारण तो जर बॉस झाला नाही तर त्याच्या पाठीमागे जे काही पंचवीस, पन्नास, शंभर, दोनशे, पाचशे जो काही स्टाफ असतो त्यांना तो व्यवस्थितपणे तो पुढे घेऊन जाऊ शकणार नाही. त्याच्यामुळे मुलांनासुद्धा बॉस होण्याची संधी द्या. मोस्ट इम्पॉर्टंट, याचा अर्थ आपण निवृत्त व्हावं असं मी म्हणत नाही, परंतु निवृत्तीची वेळ आलेली आहे त्याची तयारी करायला सुरुवात करा. कारण ती जर आपण तयारी केली नाही तर मग, कारण शेवटी आपण ती जर तयारी केली तर मुलं जी आपली मुलं जी वाढत आहेत, ग्रो होत आहेत, बिझनेस वाढवत आहेत, हे त्यांचं यश आपल्याला आपल्या डोळ्यात साठवून बघता आलं पाहिजे, त्याचा आनंद आपल्याला उपभोगता आला पाहिजे. हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सर्वच नेक्स्ट जनरेशन इक्वली कॉम्पिटंट असेल असा आग्रह धरायचं काही कारण नाही. प्रत्येक व्यक्तिमत्व हे वेगळं आहे, प्रत्येक मनुष्य हा वेगळा आहे. जर आपलं सेकंड जनरेशन तेवढं कॉम्पिटंट नसेल तर तुम्हाला त्या पद्धतीने तुमच्या व्यवसायाचं नियोजन करण्याची आवश्यकता आहे. आणि मोस्ट इम्पॉर्टंट, तुम्हाला succession planning is a must. आमच्या जनरेशनसाठी आम्ही ती तयारी सुरू केलेली आहे. एक शेवटची गोष्ट सांगतो Datta, परवानगी आहे ना? <laughs> किती जणांनी एटी थ्री वर्ल्ड कप हा मूवी बघितला आहे? एक छोटीशी बहुत बहुतांशी लोकांनी बघितलेला आहे. त्याच्यामध्ये फायनल मॅच असते क्रिकेट, वेस्ट इंडिजबरोबरची आपली फायनल मॅच, आणि त्या फायनल मॅचमध्ये वे विवियन रिचर्ड आउट होतो आणि आपल्याला वाटतं की आपण वर्ल्ड कप जिंकला, अशी परिस्थिती निर्माण होते. एव्हरीबडी is happy, कारण विवियन रिचर्ड आउट झाल्या झाल्या लगेच तुमचा क्लाईव्ह लॉईड आउट होतो. परंतु त्याच्यानंतर डेफ जेफ डुजॉन हा बॅटिंगला येतो आणि he striking the ball very correctly. Fours आणि सिक्स तो मारायला सुरुवात करतो आणि तुमच्या आमच्या मनातली धगधग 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 वाढायला सुरुवात होते. बरोबर आहे का चूक आहे? ती धगधग वाढते आणि कपिल देव बॉलिंग चेंज करतो. तो मनिंदर सिंगकडनं बॉलिंग घेऊन, आपला सॉरी तुमच्या मदनलालकडनं बॉल घेऊन तो जातो मोहिंदर अमरनाथकडे. आता who is Mohinder Amarnath?
मोहिंदर अमरनाथला तो काय सांगतो? लालाजी को दस साल और जवान कर दो. आठवतो dialogue? Who is Lalaji? Lalaji is Lala Amarnath. आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरची जी पहिली क्रिकेट टीम होती त्या क्रिकेट टीमचा पहिला कॅप्टन आणि तो कॅप्टन ज्यांनी पाकिस्तानमध्ये जाऊन पाकिस्तानला हरवलं पहिल्यांदा, he is Lala Amarnath. त्यावेळेस त्यांचं वय असतं सेवन्टी टू आणि ते आजारी असतात. कपिल देवचा डायलॉग असतो की लालाजी को और दस साल जवान कर दो. मोहिंदर अमरनाथ बॉल घेतो आणि दुसऱ्या का तिसऱ्या बॉलमध्ये तो जेफ डुजॉनला आऊट करतो आणि त्याच्यानंतर आपण ती मॅच जिंकतो. बहात्तर वर्षाचे लाला अमरनाथ त्याच्यानंतर दहा वर्ष जवान नाही झालेत, सोळा वर्ष जवान राहिले. अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी त्यांचं निधन झालं. आणि most important, who does this? Second generation cricketer. Mohinder Amarnath is a second generation cricketer. His father became Jawan not by ten years, but by sixteen years before he passed away at the age of eighty-eight. Let all the parents have immense pride in the achievements of our second generation and make us Jawan by many more years. Thank you. Thank you very much.
धन्यवाद सर. निरीक्षण इतकं प्रेरणादायी होतं आमच्यासाठी की त्यातनं काहीतरी शिकायला मिळालं आम्हाला.